कोल्हापूर शहरातील पथदिवे खराब झाल्यानं शहरात अंधार पसरला होता. याची दखल घेऊन आमदार अमल महाडिक यांनी स्वखर्चातून एक हजार एलईडी दिवे कोल्हापूर महापालिकेकडे प्रदान केले. त्यामुळे काही प्रमाणात का असेना आता शहरासह उपनगरीय भागातील अंधाराचं साम्राज्य कमी होण्यास मदत होणार आहे.
गेल्या अनेक महिन्यांपासून कोल्हापूर शहरातील पथदिवे नादुरुस्त होऊन खराब झाले होते. त्यामुळे शहरातील अनेक भागात अंधाराचं साम्राज्य निर्माण झालंय. शहरातील उपनगरीय भागात तर पथदिवे नसल्यामुळे लहान मोठे अपघात होण्याबरोबरच विविध गुन्हेगारी घटनांतही वाढ झाली आहे. शहरासह उपनगर भागातील अंधारामुळे नागरिकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत होता. याची दखल घेऊन आमदार अमल महाडिक यांनी शहरातील बंद पडलेले पथदिवे बदलण्याच्या सूचना महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. हे पथदिवे बदलण्याचा आर्थिक भार महापालिकेवर न टाकता लोकसहभागातून पथदिवे उपलब्ध करण्याची ग्वाही आमदार अमल महाडिक यांनी महापालिकेतील बैठकीवेळी दिली होती. त्या अनुषंगानं आमदार अमल महाडिक यांनी त्यांच्या स्वखर्चातून कोल्हापूर महानगरपालिकेला एक हजार एलईडी दिवे दिले. महापालिकेच्या कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकात हे एलईडी दिवे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी शहर अभियंता रमेश मस्कर, कनिष्ठ अभियंता अमित दळवी, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, विद्युत विभागाचे अधिकारी प्रितेश दोशी, ओमकार वर्दे, दिलीप आयरे उपस्थित होते.